नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. भारतात प्रत्येक लग्न झालेल्या स्त्रीच्या गळ्यात मंगळसूत्र असतंच. दररोज जरी आपण नाजूक मंगळसूत्र वापरत असलो तरी सणासुदीला काठापदराच्या साडीवरती पारंपरिक आणि तितकेच उठावदार मंगळसूत्र असेल तरी तुमचा लुक अजून सुंदर दिसतो. म्हणून आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले पारंपरिक लक्ष्मी कॉईन मंगळसूत्राचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ह्या मंगळसूत्रामध्ये लक्ष्मीची लहान लहान प्रतिमा असल्यामुळे हे मंगळसूत्र घातल्यावर खूपच आकर्षक दिसतात. ह्यामध्ये सिंगल कॉईन मंगळसूत्रापासून तीन, पाच, सात असे हवे तेवढे कॉईन घालून तुम्ही असे मंगळसूत्र डिझाईन्स करून घेऊ शकता. ह्यामध्ये ruby stone, green stone, white stone असे वेगवेगळे स्टोन देखील यूज केलेले आहेत. ह्यामध्ये पारंपरिक आणि फॅन्सी असे दोन्हीही पॅटर्न पाहायला मिळतात. जर तुम्हाला पारंपरिक लुक करायचं असेल तर तुम्हाला युनिक डिझाईनचे मंगळसूत्र हवे असेल तर तुम्ही असे मंगळसूत्र घेऊ शकता. सध्या इतर दागिन्यापेक्षा पारंपरिक दागिन्यांची खूप मागणी वाढलेली आहे. पारंपरिक दागिन्यांचा वापर करून वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र पाहायला मिळतात. अनेक जणींना काठापदराच्या साडीवरती किंवा खास प्रसंगी पारंपरिक पण तितकेच सुंदर मंगळसूत्र घालायला आवडते. अतिशय सुंदर आणि मॉडर्न टच देणारे हे मंगळसूत्र तुम्हाला सुद्धा आवडले असतील तर तुम्ही डेली यूजसाठी असे नाजूक मंगळसूत्रसुद्धा बनवून घेऊ शकता. खूप सुंदर सुंदर आणि युनिक डिझाईन्स आहेत. पारंपरिक पण वेगळा लुक देणारे मंगळसूत्र तुम्हालाही आवडले असतील तर तुम्ही खास प्रसंगी घालण्यासाठी असे मंगळसूत्र घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.